मला तर सत्ता बघायला 15 वर्षात मिळालीच नाही, कायम विरोधात राहून काम करण्याची संधी, पण जिद्द चिकाटीच्या जोरावर लोकांचे प्रश्न सोडवण्याचा हट्ट धरण्याचा प्रयत्न, वेळोवेळी प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्याची परिस्थिती असेल, काम नाही झालं तर भांडण्याची परिस्थिती असेल, ते तात्पुरता वाद, तात्विक वाद असतो. परंतु लोकांच्या हितासाठी आपण प्रशासनाला सुद्धा अंगावर घेणे, लोकांचे प्रश्न सोडवणे, लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडियाचा उपयोग करणे, या गोष्टी केल्यानंतर निश्चितपणे लोकांचे प्रश्न सोडवणे आणि लोकांना न्याय देण्यामध्ये आपल्याला यश येतं. आमचा यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल विरोध नाही, परंतु आमच्या ताटातली भाकरी काढून घेऊन एवढीच आमची भावना आहे. ते मोठे भाव आहेत, मोठ्या भावाप्रमाणे त्यांनी राहावं आणि आमचं आमचं आरक्षण आम्हाला अबाधित राहावं आणि त्यांना आमचा कोटा सोडून काही मिळत असेल तर इथून पुढच्या काळातही त्यांना मिळालं तर आमचा विरोध नाही, पण आमच्यातले हिसकावून घेऊन ही भावना होती आणि आम्ही तो लढा प्राध्यापक लक्ष्मण हाके, भुजबळ साहेब, प्रकाशांना शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यामध्ये उभा केला.
नमस्कार, navabharat NavaRashtraच्या मी कार्यकर्ता या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज अशा एका कार्यकर्त्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत जो कार्यकर्ता सुरुवातीला एक रिक्षा ड्रायव्हर म्हणून त्यानं कामास सुरुवात केली. त्याच्यानंतर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा एक कर्तव्यदक्ष नगरसेवक म्हणून या नगरसेवक पदापर्यंत त्यांनी मजल मारली आणि अनेक वर्ष ते सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8चे नगरसेवक म्हणून काम करतायत आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कामास सुरुवात केलेली आहे. असे लोकाभिमुख काम करणारे, समाजोपयोगी काम करणारे आणि प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी जाणणारा एक कर्तव्यदक्ष आणि समाजप्रिय, लोकप्रिय नगरसेवक असं म्हणायला हरकत नाही. असे नगरसेवक Vishnu Mane यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार, मी विष्णू अण्णासाहेब माने, माजी नगरसेवक तथा प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट. मी गेले 15 वर्ष सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचा नगरसेवक म्हणून काम करतोय आणि मी जवळजवळ 4 टर्म मी इलेक्शन लढवल्या. पहिल्या इलेक्शनमध्ये माझा थोडक्याच मताने पराभव झाला, पण सलग विकास कामाच्या जोरावरती मला 3 टर्म नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी सामाजिक कार्यकर्ता एका सर्वसामान्य कुटुंबात माझे वडील हमालीचं काम करत होते आणि मी सुद्धा स्वतः एक सामान्य कुटुंबातून आलेलो आहे. मी सुद्धा रिक्षा व्यवसाय सुरुवातीला कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मी करण्याचा प्रयत्न केला. सामाजिक कार्यामध्ये तुम्ही कुठल्या परिस्थितीत येत आहे याच्यापेक्षा तुमच्याकडे संघर्ष करण्याची, लोकांना न्याय मिळवून देण्याची, लोकांना सेवा देण्याची संकल्पना असणं आवश्यक आहे. जिद्द चिकाटीच्या जीवावर जसं UPSC MPSC माणूस पास होऊ शकतो, तसं जिद्द चिकाटीच्या जोरावरती मित्रपरिवार, आपल्या कुटुंबाच्या ताकदीच्या जीवावरती आणि लोकांना आपल्या मार्फत संधी मिळाल्यानंतर किंवा संधी मिळायच्या अगोदर आपण लोकांसाठी वेळ दिला पाहिजे, त्यांच्यासाठी संघर्ष केला पाहिजे आणि निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून पूर्णपणे वेळ देऊन विकास कामाला प्राधान्य, गोरगरिबांच्या अडचणीला प्राधान्य जर दिलं तर निश्चितपणे तुम्हाला लोक तुमच्या पाठीशी उभा राहतात. आता मी 2003ला वालनेशवाडी गव्हर्नमेंट कॉलनी आणि मिरज हा मतदारसंघ होता, 3चं पॅनेल होतं, त्यावेळी माझा थोडक्या मतामध्ये पराभव झाला. त्याच्यामध्ये न खचून जाता सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं माझे आमदार सुरुवातीला आम्ही शरद पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे समाजाचे नेते सांगलीचे पहिले नगराध्यक्ष बाळासाहेब वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी कामकाजाची सुरुवात केली आणि शरद पाटील सरासारख्या निष्कलंक माणसाच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी सुरुवातीला मिळाली आणि मी 2008ला जनसुराज्य पक्षाच्या पाठिंब्यावरती अपक्ष निवडून मी या प्रभागातून प्रभाग 8मध्ये त्यावेळचा 24 आणि नंतरचा 14 आणि आत्ताचा 8 नंबर प्रभाग सलग 3 टर्म मला काम करण्याची जनतेच्या आशीर्वादानं या ठिकाणी संधी मिळाली. ज्या प्रभागामध्ये माझं मतदार यादीत नाव नव्हतं अशा मतदारसंघांमध्ये जागृत नागरिक असल्यामुळे मला काम करण्याची संधी मिळाली. संधी मिळाल्यानंतर मी या भागाचा कायापालट करण्याचा जनतेच्या आशीर्वादाने प्रयत्न केला. त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जनसुराज्याच्या माध्यमातून विनय कोरे साहेबांच्या आणि पैलवान दिलीप सूर्यवंशीच्या मार्गदर्शनाखाली कामाची सुरुवात केली. नंतरच्या काळामध्ये विकास महाआघाडीची सत्ता आली आणि त्याच्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महापालिकेमध्ये मी 15 वर्ष काम करण्याचा पूर्ण वेळ काम करण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. पक्षाला घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आणि विकास कामाच्या माध्यमातून 8 नंबर, आता सध्याचा जो 8 नंबर वार्ड आहे, पूर्वीचा सुरुवातीला 24 नंबर होता, नंतर 14 नंबर झाला आणि आत्ताचा 8 नंबर वार्ड. या भागामध्ये सुरुवातीला गुंठेवारी भाग निम्मा आणि येणे भाग निम्मा असल्यामुळं दोन्हीकडेही समान परिस्थितीच्या समस्या होत्या. सुरुवातीला 2-2 3-3 दिवसातून पाणी येतं, रात्री पाणी 12ला येत होतं. नागरिकांना 2-2 किलोमीटर पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. त्या काळामध्ये पहिल्यांदा प्रायोरिटी दिली आणि पाण्याचा प्रश्न सोडवला. विकास महाआघाडीची सत्ता आल्यानंतर जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कुपवाड शहरामध्ये 14 टाक्या आणि 100 किलोमीटर पाईपलाईन टाकून घेतली आणि त्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडवला. पहिल्या 10 वर्षामध्ये मुबलक पाणी देण्याचा प्रयत्न झाला, पण कुपवाड शहरामध्ये आता मोठ्या प्रमाणात नागरी वस्ती वाढत आहे. त्यामुळं आता आम्ही आमच्या प्रभागामध्ये आणखी एक 15 लाख लिटरची टाकी मंजूर केलेली आहे. ती एक 2-4 महिन्यामध्ये त्या टाकीचं काम पूर्ण होईल आणि नागरिकांना मुबलक पाणी मिळेल अशी मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतंय. त्याचबरोबर या प्रभागामध्ये मेन डीपी रोड विजयनगर ते कुपवाड असेल, मल्हार होळकर चौक ते सिद्धार्थनगर हे डीपी रोड डेव्हलप केले. सूतगिरणी ते पालवी हॉटेलकडे जाणारा 150 फुटी डीपी रोडवरती सुरुवातीला कुपवाड शहरामध्ये उंच पोल स्ट्रीट लाईटचं काम कोणी केलं असेल तर ते माझ्या माध्यमातून या वार्डामध्ये करण्याचा मी प्रयत्न केला. जवळजवळ उंच पोल 100 स्ट्रीट लाईटचे 100 ते 125 पोल जिथं जिथं डीपी रोड आहे, ते विजयनगर ते कुपवाड रोड, श्याम मल्हारराव होळकर चौक असेल, ते सुतगिरणी ते पालवी हॉटेलचा भाग असेल किंवा आकुशनगरचा भाग असेल, जिथं जिथं स्कोप आहे डीपी रोडला लोकांना लाईटीचा जो लख प्रकाश किंवा शहरात राहिल्या जे नागरिकांना फील पाहिजे ते देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून मी केला. त्याचबरोबर कुपवाड शहरासाठी जे मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल 50 बेडचं जे मंजूर होतं ते आपल्या प्रभागामध्ये उभा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून परिस्थितीनुसार झगडायची पाळी आली. आपल्याच प्रभागात मंजूर असताना सुद्धा काही वेळी संघर्ष करण्याची गरज पडली. त्यावेळी 2 वेळा न्यायालयात गेलो, राज्य शासनाकडून ठराव मंजूर करून आणून 11 कोटीचं मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आता आपल्या प्रभागामध्ये उभारण्यात आलेलं आहे. एक 2-3 महिन्यामध्ये लोकार्पण सोहळा मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलचा होईल आणि कुपवाड शहरामध्ये नागरिकांना जसे सिव्हिलमध्ये सुविधा दिल्या जातात तशा सुविधा मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल वारणाली कुपवाड या ठिकाणी दिल्या जातील. त्यामध्ये गोरगरिबांना सेवा म्हणजे 10 रुपयाच्या केस पेपरवरती रुग्णांचं A1 डिलिव्हरीचं ऑपरेशन असेल, सगळ्या प्रकारचे आजार ज्या मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा मिळतात त्या महापालिकेच्या माध्यमातून गोरगरिबांना आणि श्रीमंतांना सगळ्यांना देण्याचा प्रयत्न वार्डाच्या विकासाच्या माध्यमातून माझा प्रयत्न राहिलेला आहे. आणि त्यामध्ये सर्व पक्षातले माझे प्रमुख सहकारी असतील, नेते मंडळी असेल, प्रभागातील नागरिकांचं मोठं त्यामध्ये योगदान आहे. मग गुंटेवारी भागाचे लाईट पाणी रस्त्याचे प्रश्न मार्गी लावले, जिथं अरुंद रस्ते होते ते रस्ते मोठे करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. आत्ताच अजितदादांच्या गटामध्ये मी कामाला सुरुवात केली. अजितदादांनी सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतल्या क्षेत्राच्या विकासासाठी 50 कोटी रुपये निधी दिला. त्यामधले 8 कोटी रुपये निधी प्रभाग क्रमांक 8 मध्ये निधी दिला. त्यापैकी गेले 10 ते 15 वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न वारणाली पाटबंधारे ऑफिस ते बालाजीनगर आकुशनगरला मेन रोडला जोडणारा, कुपवाड मेन रोडला जोडणारा 80 फुटी डीपी रोड डेव्हलप करायला घेतला. त्याला 4 कोटी रुपये अजितदादांच्या माध्यमातून त्या रस्त्यासाठी निधी दिला. त्या संपूर्ण प्रभागाचा आमच्या चारी बाजून कनेक्टिव्हिटी मिळणारा हा मेन रोड जोडल्यामुळं नागरिकांच्या मध्ये नवचैतन्य आहे आणि एक मोठं काम झालेला आनंद मला आणि नागरिकांना आहे. दळणवळणावरती येणारा लोड, कुपवाडच्या मेन रोडवरती येणारा लोड त्या ठिकाणी कमी होणार आहे. आणि विद्यानगर असेल, तुळजाईनगर असेल, आकुशनगर असेल, तीर्थंकर कॉलनी, मंगलमूर्ती कॉलनी, गंगानगर, अष्टविनायक नगर या सगळ्या भागाला जोडणारा मुख्य रोड अजितदादांच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण करण्यामध्ये यश आलं. आता या महिना अखेरपर्यंत त्या ब्रिजचं काम होईल आणि मे महिना अखेरपर्यंत डांबरी काम पूर्ण करून अजितदादांनी वेळ दिला तर त्याचा लोकार्पण सोहळा अजितदादांच्या हस्ते करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर या 15 वर्षामध्ये सर्वात मोठं काम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक उभा करण्यामध्ये यश आलं. त्यामध्ये समाजाचे नगरसेवक असतील, महापालिकेतले नगरसेवक असतील आणि प्रभागातील माझ्या नागरिकांचा मोठा सपोर्ट मिळाला. जवळजवळ 2.5-3 कोटी रुपये खर्च करून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक उभा करण्यात आलं. एक पर्यटन स्थळ, एक प्रेरणास्थान. त्या स्मारकामध्ये नुसतं स्मारक न उभा करता आपल्या परिसरामधले स्पर्धा परीक्षेची मुलं असतील किंवा पोलीस भरतीचे असतील त्या मुलांसाठी 25 मुलांसाठी अद्ययावत लायब्ररी उभा केली. 1 रुपयाही न फी घेता 10 ते 12 तास त्या लायब्ररीमध्ये अभ्यासक्रम चालू असतो. म्हणजे नवीन पिढी अहिल्यादेवींनी जो इतिहास घडवलाय त्यांचा इतिहास आणि त्यांचा आदर्श घेऊन नवीन मुलं कशी IAS होतील, IPS होतील, MPSC, UPSC कशी पास होतील त्याच्यासाठी लागणाऱ्या सुविधा उभा करण्याचा प्रयत्न अहिल्यादेवींच्या प्रेरणेतून मी आणि माझ्या प्रभागातील नागरिकांच्या आशीर्वादाने मला करण्यामध्ये त्या कामामध्ये मोठं सहकार्य तत्कालीन पालकमंत्री जयंत पाटील साहेबांचं मोठं सहकार्य लाभलं. त्यावेळचे तत्कालीन महापौर आमचे प्राध्यापक नितीन सागावे, तत्कालीन महापौर आमच्या संगीताताई खोत, दिग्विजय सूर्यवंशी या सर्वांचं योगदान लाभलं. आता सुद्धा अहिल्यादेवी होळकर स्मारकाचा आणखी काय डेव्हलपमेंट असतील त्या करण्यासाठी अजितदादाच्या फंडातून सुद्धा 1 कोटी रुपये निधी मिळाला. ओबीसी बाबत वेळानं का असेना सुप्रीम कोर्टामध्ये चांगला निर्णय झाला. ओबीसींचं 27% आरक्षण अबाधित ठेवायचा निर्णय झाला, त्याबद्दल कोर्टाचा आणि शासनाचं मी ओबीसी बांधवांच्या वतीनं खास करून अभिनंदन करतो. आमचा यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल विरोध नाही, परंतु आमच्या ताटातली भाकरी काढून घेऊन एवढीच आमची भावना आहे. ते मोठे भाव आहेत, मोठ्या भावाप्रमाणे त्यांनी राहावं आणि आमचं आमचं आरक्षण आम्हाला अबाधित राहावं आणि त्यांना आमचा कोटा सोडून काही मिळत असेल तर इथून पुढच्या काळातही त्यांना मिळालं तर आमचा विरोध नाही, पण आमच्यातले हिसकावून घेऊन ही भावना होती आणि आम्ही तो लढा प्राध्यापक लक्ष्मण हाके, भुजबळ साहेब, प्रकाशांना शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यामध्ये उभा केला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं मेळावे यशस्वी करण्यामध्ये सर्व जाती धर्मातले ओबीसी बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. त्यामध्ये आमच्या संगीताताई खोत असतील, प्राध्यापक नितीन सागावे असतील, समाजातले सर्व लोकप्रतिनिधी नगरसेवक असतील, या सर्वांनी ताकदीनं आपला लढा आपण लढला पाहिजे ह्या भावनेनं सगळे एकत्रित आले आणि सांगलीसारख्या शहरामध्ये 5-25 हजार लोक गोळा करून मेळावा यशस्वी केला आणि त्याची दखल शासनानं, न्यायालयानं घेतली. आणि आता तर पंतप्रधान मोदी साहेबांनी डिक्लेअर केले की ओबीसीचा सर्वे जनगणना करणार. मग जनगणनेमुळे आम्हाला 27% देणं गरजेचं आहे का 50% देणं गरजेचं आहे ते सुद्धा आता इथून पुढच्या काळामध्ये सिद्ध होईल. पण त्याला टाइम बॉन्ड घालून हा सर्वे जनगणनेचा तात्काळ व्हावा आणि लोकांना म्हणजे राजकीयच नव्हे तर नोकरीमध्ये असेल, सामाजिकरणामध्ये असेल, सगळ्या सुविधा घटनेप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या न्यायाप्रमाणे घटनेप्रमाणे नागरिकांना सेवा मिळणं आवश्यक आहे. समाजकारणात राजकारणात ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी जिद्द, चिकाटी आणि लढण्याची तयारी ठेवली पाहिजे. चांगल्या कामासाठी, न्याय हक्कासाठी, गोरगरिबांसाठी रस्त्यावर उतरण्याची मानसिकता पाहिजे. त्याकरता मला तर सत्ता बघायला 15 वर्षात मिळालीच नाही, कायम विरोधात राहून काम करण्याची संधी, पण जिद्द चिकाटीच्या जोरावर लोकांचे प्रश्न सोडवण्याचा हट्ट धरण्याचा प्रयत्न, वेळोवेळी प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्याची परिस्थिती असेल, काम नाही झालं तर भांडण्याची परिस्थिती असेल, ते तात्पुरता वाद, तात्विक वाद असतो. परंतु लोकांच्या हितासाठी आपण प्रशासनाला सुद्धा अंगावर घेणे, लोकांचे प्रश्न सोडवणे, लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडियाचा उपयोग करणे, या गोष्टी केल्यानंतर निश्चितपणे लोकांचे प्रश्न सोडवणे आणि लोकांना न्याय देण्यामध्ये आपल्याला यश येतं. मग त्यामध्ये परिस्थितीचा किंवा मला किती पाठबळ आहे ह्याचा काही संबंध येत नाही. आपली भूमिका स्पष्ट आणि स्ट्रॉंग असली पाहिजे. आणि जसं आपण शिक्षणामध्ये नोकरीसाठी धडपडतोय तशाच पद्धतीने चांगल्या युवकांनी, शिकलेल्या युवकांनी सामाजिक राजकारणामध्ये सुद्धा यायला पाहिजे. चांगल्या माणसांनी तिकडे वेगळ्या नजरेने न बघता हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे नैतिक म्हणून. मग त्यामध्ये गणपतराव देशमुख असतील, माजी आमदार शरद पाटील, संभाजी पवार या चांगल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आदर्श आपण घेतला पाहिजे. गणपतराव देशमुख 11 वेळा आमदार झाले, कुठलाही एक रुपया न खर्चता झाले, त्यांचा आदर्श घेऊन आपण काम केलं तर निश्चितपणे आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळते. मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची राहते. इथून पुढच्या काळात सुद्धा लवकरात लवकर महापालिकेनं इलेक्शन घ्यावा, लोकशाहीचं राज्य असावं. प्रशासकीय राजवटीमध्ये आता पाहिजे त्या पद्धतीने सेवा मिळेना झाली. या 2 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, घंटागाडीचा प्रश्न असेल, सगळे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण व्हायला लागले. लोकल बॉडी असतानाचे प्रश्न आणि आता नसताना 100% तफावत आहे. प्रशासनाला काही इलेक्शन लढवायचं नाही, कुणाला सेवा मिळाली नाही मिळाली याच्याशी काही देणं घेणं नाही, पण लोकप्रतिनिधी आणि बॉडी असेल तर प्रत्येक गोष्टीचं नागरिकांचं प्रेशर त्या लोकप्रतिनिधीवर असतो. तो दररोज जाऊन भांडून तिथले प्रश्न रस्त्याचे असतील, गटरीचे असतील, पाण्याचे असतील, लाईटचे असतील, हे सोडवू शकतो. आता स्ट्रीट लाईटचा बल 2-2 वर्ष लागत नाही अशी परिस्थिती आहे. एखाद्या ठिकाणी पाण्याची लाईन टाकायची तर 2-2 वर्ष निर्णय होत नाही. एखाद्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न आहे तो 2-2 वर्ष सुटत नाही. प्रशासकीय बॉडी आणि लोकल बॉडी यामध्ये फार मोठा फरक आहे. पण कोर्टाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. निवडणुका घेण्याचे आदेश त्यांनी दिले त्याच्याबद्दल मी कोर्टाचं आणि सरकारचं अभिनंदन करतो. पण कोर्टाने दिलेल्या टाइम बाउंडमध्ये निवडणुका व्हाव्या आणि जनतेला जनतेचं राज्य लवकरात लवकर मिळावं एवढंच मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.